तर विषय झाला. चला, पप्प्याचं लग्न झालेलं आहे आणि पप्प्या तुला कसं वाटायला लग्न होऊन?
चालू केला आले आले.
चांगलं वाटायला का भारी?
बाबा, एक नंबर वाटाले.
एक नंबर वाटायला.
एक नंबर वाटाले बाबा.
चहा प्यायलाय, चहा कोण
पूजा नाही आहे.
अजून अजून पूजा बिजा काय झालं नाही.
करून दिला तुला?
चहा बायकून केलाय.
उद्या पूजा आहे म्हणलं तुला आता भारी वाटणार नाही, 4-5 दिवसांनी.
उद्या पूजा आहे.
तर मित्रांनो कसं काय भावना Sampla ki vishy स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय काय माहिती आहे काय, आज आपल्याला एक पण शूट नाही, पण आज आपल्याला कामं ठीक आहेत. त्यात काय झाले, पप्प्याच्या बरोबर लग्न झालं, त्याची उद्या आहे की नाही पूजा आहे लग्नाची, मग त्याचं आज आम्हाला सगळं नियोजन लावायचं आहे, जेवणाचं बिवणाचं ते सगळं. तर आहे की नाही आता आम्ही चाललोय टँकर बुक करायला, पाण्याचं तिकडे चाललोय आणि बघा आता दिवसभर काय काय काम आहे. तर व्हिडिओ शेवटून बघा. चला. तर विषय काय माहिती काय, इथंच आहे पाण्याची टाकी, म्हणजे आहे की नाही पंचायत समिती. इथं आपल्याला आहे की नाही ते हे बुक करायचं आहे, पाण्याची गाडी, टँकर. केवढी मोठी टाक्या बाई.
इकडे इकडे काय?
इकडे काय केलं. तर आहे की नाही वरती 2 नंबर जाऊन आपल्याला ना टँकर बुकिंगसाठी पावती करायची आहे, त्याशिवाय काही येत नाही. मग वरती 2 नंबरला त्या मॅडम आहे, तेव्हा काय व्हिडिओ घेत नाही, कारण हे जर सरकारी कामात आहे. झाले सगळं आता, म्हणजे ते अर्ज बिर्ज दिला, इथं डायरेक्ट घरला चालले. आता बघूया पुढची कामं काय काय. तर चला. तर विषय झाला माहिती आहे, आपल्या इथं गाडी आहे, गाडी घ्यायची आहे, कारण काल लावून गेलते इथं गाडी, काका घेऊन गेलते, तर गाडी घेतो पहिला इथनं. विषय काय माहिती काय, तर मित्रांनो विषय काय माहिती काय, आपल्याला जायचं तर सांगलीला, कारण मित्राचा एका कॉल आलता, एका म्हणजे रुतेशचा आलता, ज्याचं लग्न आहे, लग्न झाले म्हणजे उद्या पूजा त्याची, त्याला काय घरातनं 5 दिवस बाहेर निघायचं नाही, म्हणलं आता आम्हालाच काम करायला लागणार, काय विषय नाही, कारण मित्र आहे ना तेवढं करायला लागणार. मग आता की नाही चालू आहे डायरेक्ट सांगलीला, काहीतरी त्यांच्या कोणाला तर पाहुण्यांना घेऊन आहे की नाही ते साड्या बघायला जायचं आहे, तिकडे चालू आहे, तिथे एक 2-3 तास तरी खाणार. तर तिकडे आता बघूया काय काय विषय होते, तर व्हिडिओ शेवट पण बघा. चला. छान दिसायला,
फोटो काढ्या. थांब थांब. अहो, इकडे बघ, इकडे बघ, फोटो कसं असे.
छान दिसायला साडी, साडी भारी दिसायला तुला, साडी घ्यायची आता. एक साडी किती? मग ड्रेस घ्यायचा तुला, तुला नेतात त्यांनी आता.
मी तू जातोस का बघ म्हटला, मी वाटलं तर सोडतो, नाही तर मग नाही जात.
फोटो मारून पाठवू का त्याला?
फोटो म्हणून पाठवतो, काय म्हणते बघ.
दोन्ही पण झालं थोडी, ह्यो भारी वाटला सगळ्यात.
बघ काय म्हणते.
तर विषय काय झाला माहिती का, आल्याला सगळ्यात पहिला आहे ना, तर विषय झाला सगळं मिरजेतलं काम संपले. तर विषय काय झाला माहिती का, सगळ्या मिरजेतलं काम संपलंय आणि आल्याला मला घरामध्ये काम लागले, ते म्हणजे आपली फोटोकॉपी करून अर्जंटमध्ये आणि परत मिरजेत जाऊन द्यायचे आहेत. तरी कॉपी व्हायला लागल्यात, बघूया आता, हे जाऊन मला परत मिरजेमध्ये द्यायचं आहे, असं कामाला लागायचं आता, काय विषय नाही. लय दिवस झालं हे डाटा माझ्याकडे पेंडिंग आहे, त्यांना द्यायचं आहे आता. हम तुम्हारे
झालं बाबा काढतो नियोजन, लय टेन्शन आलतो मर्दा. मग कार्ड गोळा करत फिराले व्हिडिओला हा काय कॅन्डिडला आणि ट्रेडिशनलला.
हा हा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आहे की नाही तर स्टॉप करतोय. आता काय झालं माहिती आहे काय, 3-4 दिवस झाला आपले व्हिडिओ आहे की नाही लयच बारके आलात, म्हणजे 3-3 मिनिटाचा 4-4 मिनिटाचा व्हिडिओ आलाय. आपण पहिला 7 मिनिटाचा व्हिडिओ करायचो. तर आहे की नाही विषय झालाय, घरात लाईट पण गेल्या आणि जाऊ दे, तरी पण मी व्हिडिओ करायला लावले. तर विषय काय माहिती आहे काय, आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि जाता नाही आपल्या आयडीला सबस्क्राईब तेवढं करा जर आपल्या आयडीवरती नवीन असाल तर. आणि आहे की नाही भेटूया आता डायरेक्ट नेक्स्ट vlog मध्ये. चला.